जागा कुठं होती? तुमचं नाव काय आणि तुमची जागा कुठं होती आणि कुठे गेली बोलता तुमची जागा?
माझं नाव परमिला रामा गोरे आहे आणि मी इथं घेतले होते कंपनीमध्ये. तर ते लोक म्हणलेत की आमच्या कंपनीमध्ये जागा येऊ राहिली तुमचं, आम्हाला ते जागा पाहिजे म्हणून ते लोक पैसे मला दिलेत 50,000 आणि जागा घेतल्यात. तेच पैशाने मी इकडं जागा खरेदी केले साहेब. तर तिथं पण मला बांधून नाही देऊ राहिलं. आणि एवढे दिवस 2012ला घेतल्यापासून आणि ते लोक बांधूच देत नाहीत. झोपडं हे ते टाकून आम्ही लय कोशिश केलं. नंतर ते इंगलेगल जागा आहे, इंगलेगल जागा आहे. मग माझी अर्धी जागा घेऊन कंपनी का बांधले ते लोक? मग आज पण कंपनी बनवायसाठीच ते लोक आम्हाला प्रयत्न करतात की तुम्ही इथं बांधू नका, तुमची काही जागा नाही, तुमची काय बापाची जागा आहे का, आणि तुम्ही कुठून घेतलेत आणि कोणापासून घेतलेत असं म्हणतात. आमच्याकडे पेपर आहे, सर्व आहे, तरी पण ते लोक ऐकत नाहीत.
कोणते कंपनीवाले आले होते तुमच्याकडे?
हे राजा गेमनानीने घेतली माझी जागा, 4 नंबरला राहतोय ते.
2 मिनिटं ते स्टॉप करून ती कंपनी जरा रिपोर्ट केलं ना तर तुम्हाला सोयीस्कर होईल.
डोकं फोडून घेतले होते तरी पण ते लोक ऐकले नाही माझ्या गोष्ट. आणि ते म्हणतात की तुम्ही गरीब लोक एवढं पैसे कुठून दिले आणि नाही होणार, आणि तुम्ही काहून घेतले, इथं कशाला बांधता तुम्ही, तुम्ही बांधू नका. तुम्ही
म्हणजे ही जागा तुम्ही कंपनीसाठी दिली होती, कधी कोणत्या साली घेतली त्यांनी?
त्यांनी घेतले होते 2013लाच, 2013लाच घेतलेत ते लोक.
म्हणजे तेव्हा तिथं कंपनी बांधली
हा, त्याच्यानंतर बांधलेत त्या कंपनी.
तुमची आणि कोणी घेतली ती?
माझी जागा ते होती, ते कंपनी बनवलेत आणि त्याच्यानंतर मग ते लोक म्हणलेत की तुम्ही कुठंतरी घेऊन बनवून घ्या. आम्ही मग त्याच्यानंतर घेतलं साहेब, फक्त जाग्याच घेतलेत. त्याच्यानंतर आमच्याकडे पैसे बिशे आले नाही. आता आम्ही लोन बिन उचलून काहीतरी कोशिश करून फाउंडेशन वगैरे टाकले होते, ते पण महानगरपालिकेवाल्याने सर्वे तोडून टाकल्यात, नुकसान केल्यात. मला पोलिसांनी ढकलून दिले, इकडं तिकडं पडायला लागले होते. मी जेसीबीला थांबावं लागले होते, पण ते ऐकूच नाही राहिले होते. एवढे लोक आलेत, आम्हाला कोण समजवणार आहेत, आम्हाला कोण सहारा देणार आहे? मोठे लोक कोणी पण नाही, अध्यक्ष नाही आमच्याकडं, काही नाही.
तर तुम्ही ह्या संदर्भात आयुक्तांना भेटले का? का भेट घेणार त्यांनी?
आहे ते पहिले गेले होते पण ते लोक नाही भेटले, त्यांचं नाव गाव काहीच माहिती नाही आम्हाला. मग ते म्हणतात खाली तुम्ही तिकडं जा, ऑफिसला जा, ऑफिसला जा. ऑफिसला कोणीच भेटत नाहीत आम्हाला. म्हणतात कुठं जा, तिकडं जा, त्या साहेबाला भेटा, ये साहेबाला भेटा. कार्यकर्ता बिर्यकर्ता असलं तर आम्ही जाऊ ना त्यांच्याकडं. आम्हाला काहीतरी मदत करा, सहाय्यकारी करा, आमची जागा आम्हाला भेटू द्या.
आमची एवढीच प्रार्थना आहे साहेब.
मेरा घर गया है तो मेरा लफाटा तोड़ा हुआ। जी सर, मेरा नाम धर्मा जायसवाल है। जी सर, मैं इधर रहता हूँ, मेरा इधर लफाटा है, बाजू में ही है सर। मेरा लफाटा टूट गया सर, मैं बेघर हो गया, मैं रहने की जगह नहीं सर जी।
कब से रह रहे थे इधर?
मैं यहाँ सर मेरे को 9 साल हो गए लगभग, लफाटा मार के रह रहे थे हम।
क्या क्या पेपर है तुम्हारे पास?
हाउस टैक्स है, लाइट बिल है, मीटर है, सब है।
फिर भी क्यों तोड़ा गया?
अब सर उसके कारण मैं नहीं बता सकता, मुझे आए डायरेक्ट तोड़ के चले, मुझे पता नहीं था सर जी।
क्या क्या पेपर है तुम्हारे पास?
हाउस टैक्स है, लाइट मीटर है, जिससे खरीदा उसका पेपर है, और हाउस टैक्स पिछले महीने मैंने भरा, मैंने 2024 में, और उनका NOC भी मेरे पास महानगर पालिका का, कोई ऑब्जेक्शन नहीं है।
तो क्या बताया आपको तोड़ते समय, क्या बताया?
सर पता है कुछ कुछ कोई बात ही नहीं मानना ना सर जी ना। सर अब घर हमारे वाइफ गई, बच्चे के 1.5-2 महीने के बच्चे थी, लेके गई, उसको पुलिस लोग बाहर खींच ले, बाहर निकाल, हाथ से खींच ले बाहर। फिर क्या सर बात, कोई बात ही नहीं सुन रहा था हम लोग को। फाइल है सर जी हमारा, नहीं तोड़ी, हमारे पास प्रॉपर्टी पेपर है सर जी, कुछ नहीं कर रहे हैं।
क्या पेपर है जरा दिखाओ तो. खरीदी का आपने किया था?
हाँ, खरीदी खत है ना सर जी.
खरीदी किया करके तो पेपर है ना साहब हमारे पास.
पलटी करो.
कभी खरेदी किया था आपने ये?
सर ये अभी मैं खरीदी क्या है, 2 साल हो गया. पहले मैं था, मेरे दूसरे से लिया था मैंने जगह, हो गया 9 साल हो गया, 2010 का है जगह सर.
आणि तुमचं घर गेलं का ह्याच्यात?
माझं नाव लक्ष्मीबाई आहे.
आणि हे कारवाई झाली, तुमचं घर कुठं होतं?
माझं घर हे इथं बांधलं होतं ना साहेब.
मग तुमच्याकडे काय खरेदी पावती, कधी खरेदी केलं तर?
2012ला. त्याच्या पहिल्यापासून राहतो तिथं. आमचे माणसं मेले एखाद्या कामं करून करून. ते राणा म्हणून शेठ होता, फौजी शेठ, त्याने आम्हाला स्वतः बोलून सनी आम्हाला जागा दिली. इकडे तिकडे भटकू नका, घ्या जागा, बांधून घ्या, गरीब लोक तुम्ही कुठं जाणार असं म्हणून आम्हाला दिली. तरी पण आम्ही पैसे देऊन जागा घेतली, आम्ही काय फिरीत नाही घेतली. इथं आम्हाला म्हणतात घरं बांधू नका. आता आजूबाजूला कंपनी आहेत, घरं आहेत, त्यांचे नाही तुटू राहिले, आमचंच कसं काय तोडू राहिले?
तर या बाबतीत तुम्ही आयुक्तांशी भेटले का? भेट झाली का तुमची?
नाही, नाही भेट जा, आम्हाला कोणी भेटले बी नाही, आम्हाला कोणी नोटीस पण नाही दिलं, आम्हाला कोणी सांगितलं पण नाही. डायरेक्ट येऊन तोडायला लागले.
आम्हाला टायमिंग पण नाही दिला.
आम्हाला टाईम पण नाही दिलं.